गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीनिमित्त आज आपल्याला पूर्ण मी आज मॉर्निंग रुटीन माझी माझी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. मी इथे ते गरम पाण्याचा टोप ठेवलेला आहे पाणी गरम करायला आंघोळीसाठी. तर चहा पण ठेवून घेते बारीक गॅसवरती. ते चहा ठेवलेला आहे, एक चार माणसांचा चहा आहे. तर त्याच्यात चहा पावडर, साखर वगैरे सर्व काही टाकून घेतलेलं आहे. हे पहा, पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. माझी आंघोळ झालेली आहे. आता मी आमच्या ह्यांची आंघोळ व्हायची आहे. तर आज आम्हाला देवपूजा वगैरे सर्व देवबिव घासून घ्यायचे ते. तर आता बघा चहा उकळून झालेला आहे. आता आपण साई काढून घेऊयात, म्हणजे आप साईपासून आपल्याला तूपही करता येतं. थोडीशी मी साईडला पेल्यात काढून घेते, कारण आम्हाला चहामध्ये साई वगैरे आवडते. आणि आपण कोरी चहा झालेली आहे तर दूध टाकून चहा चहा आपली उकळून घेऊयात. हे पहा, चहा उकळून झालेली आहे. आता चहा आमच्या ह्यांना कपबशीत चहा पेल्यात वगैरे आवडत नाही, त्यामुळे ते पितळीतच चहा पितात. त्यांना थोडीशी चहावरती मलाई देते, कारण त्यांना मला चहामध्ये मलाई खूप आवडते. तिथे आता पहिले चहा घ्यायचा, या तुम्ही पण चहा घ्यायला. आज महाशिवरात्र महाशिवरात्रीचा उपवास असल्यामुळे आज सर्व आपल्याला उपवासाचेच पदार्थ करायचे आहेत, तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे पहा, मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे कोमट करून देव धुण्यासाठी. तिथे देव देव पहिले धुवून घ्यायचे, तर आपल्याला मी सर्व शिवपिंड वगैरे पण धुवून घेणार आहे आणि नंतरला अभिषेक वगैरे करणार आहे. तर इथे गणपती गणपती चांदीचा आहे माझ्याकडे, तर तो धुण्यासाठी मी थोडंसं इथे कॉलगेटचा यू वापर केलेला आहे. तर इथे गणपती मस्तपैकी घासून घ्यावे आणि बाकीचे देव पितांबरीने घासून घ्यायचे ते. अशा पद्धतीने सर्व देव वगैरे धुवून घ्यायचेत आणि सर्व पूजा आपल्याला करून घ्यायची. मी पूर्ण आज माझी सकाळची पूजेपासून मॉर पूजेची सकाळची मॉर्निंगची रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे मी उपवासासाठी काय काय तयार पदार्थ केले तेही तुम्हाला कळेल. हे पहा, आपले देव सर्व घासून धुवून वगैरे झालेले, तर ते हे पाणी आपल्याला फेकायचे नाही, झाडांना पाणी घालायचे. हे आमच्या ह्यांनी सगळे देवाची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर त्यांना मी देव धुवून दिले होते. मी तुळशीला वगैरे पाणी घालून घेतले. तर ह्यांनी आज सकाळ सकाळ आज त्यांनीसुद्धा सर्व थोडीफार मला मदत केलेली आहे. आणि आज आम्ही नवीनच एक Driver wife vlog हा चॅनेल आम्ही चालू केलेला आहे माझ्या मिस्टरांनी. मला जशा तुम्ही प्रतिसाद दिला तसंच त्याही चॅनेलला तुम्ही प्रतिसा प्रतिसाद द्याल अशी माझी विन म्हणजे असं मला वाटतं. हे पहा, आमच्या ह्यांनी सर्व देवाची पूजा वगैरे व्यवस्थित मस्तपैकी करून घेतली, देव वगैरे मांडून घेतलेले आहेत.
शंकराच्या पिंडीची पूजा छान केलेली आहे, मस्त अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. चला तर आता पटकन रांगोळी करून घे रांगोळी घालून घेऊयात आणि पुढे स्वयंपाकाला आपले स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर स्वयंपाकाची तयारी करायची आहे आपल्याला. हे पहा मस्तपैकी इथे माझ्याकडे साचा आहे, मी ओमचा साचा होता म्हणून मी मस्तपैकी साच्याने ओम वगैरे काढून घेते आणि साईडला मस्त फुलांचं असं आहे तर ते फुलांच्या डिझाईनचं साच्यामध्येच मी कलर भरून रांगोळी काढून घेणार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही मला कमेंटमध्ये सांगा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. चला आता नमस्कार करूया. रांगोळी काढून झालेली आहे आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. इथे अर्णवची पण आंघोळ झालेली आहे, तर अर्णवी थोडंसं मंत्र वगैरे जप करतोय, मंत्र म्हणतोय. आणि ओवीचं काय, ओवीचं <laughs> आमची ओवी नुसती खेळातच दंग असते, तिचा अभ्यास चालू होता. चला तर आज आपल्याला करायची शेंगदाण्याची मस्तपैकी उपवासाची आमटी. तर सुरुवात इथे मी शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला आहे. शेंगदाण्याच्या आमटीसाठी मी शेंगदाणे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. आता आपण शेंगदाण्याचा कूट भाजून घेऊयात. मी मी ते शेंगदाणे न भाजता मी डायरेक्ट कूटच भाजत असते. थोडीशी उपवासाची किसाची भाजी करायची, बटाट्याचा किस वाळवण्याचा केलेला आहे आम्ही, तर तो किस एक अर्धा तासासाठी आपल्याला हे करून ठेवायचं आहे, भिजत ठेवायचं आहे. आणि शेंगदाण्या शेंगदाण्याचा कूट शेंगदाण्याचा कूट भाजून घ्यायचा आहे. एक साईडला कुकरला छोट्या मी बटाटे उकडत ठेवले होते. मा त्या दिवशी काय झालं, माझे व्हिडिओ असा शूट करत होते, शिट्ट्या माझ्या खूप जास्ती झाल्या आणि मी सहज शिट्टी अशी वरती केली तर माझा बाहेरच्या झाकणाचा कुकर होता तोही ब जोरात असं उडाला, नशिबाने काहीच झालं नाही. तर मी छोट्या कुकर आतल्या झाकणाचा कुकर आहे त्याच्यामध्येच बटाटे शिजवून घेतले ते. तर तुम्ही पण नाही का बाहेरच्या झाकणाचा कुकर असेल तर थोडं सांभाळून पाणी वगैरे जास्ती टाकत जावा, सांभाळून वगैरे पूर्ण थंड झाल्याशिवाय ओपन करू नका. हे पहा बटाटे छान उकडलेले आहेत. आता बटाटे सोलून घ्यायचे आहेत. तर आपण पहिले आमटी टाकून घेऊयात फोडणीला. तर फोडणीसाठी इथे मी तेल टाकलेलं आहे आणि दोन ते तीन बटाटे छोटे मीडियम साईजचे मी ते मॅश करून घेतले ते ते आपल्याला तेलात परतून घ्यायचे ते. आज आपल्याला काय मसाल्याचे वगैरे उपवास असल्यामुळे आपल्याला जिरं वगैरे आम्ही काही खात नाही, त्यामुळे मी जिरं वगैरे काही टाकणार नाही आहे आमटीमध्ये. आता जे वाटण आपण शेंगदाणे हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं ते सर्व टाकून घेऊयात आणि पाणी टाकूयात. तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी तेवढं तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आणि आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. हे पहा इथे मी दोन्ही टायमाची आमटी ही तयार केलेली आहे.
तर आता पाणी पाणी टाकून झालेलं आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि छानपैकी एक उकळी काढून एक ते दोन उकळे काढून घेऊयात. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नाही तर उतू उतू जाऊन सगळं बाहेर येतं. हे पहा, मस्त उकळी आलेली आहे. चला तर आता आपल्याला करायचे साबुदाणे वडे. मी आज इथे खिचडी पण बनवणार आहे, पण मी खिचडीचा व्हिडिओ ब काढणार नाही आहे, कारण माझा खिचडीचा व्हिडिओ आहे चॅनलवरती. तर इथे साबुदाणे वडे करायचे ते. ते साबुदाणे वडे वडे करण्यासाठी इथे मी अर्धा मी इथे अर्धा किलो साबुदाणा भिजत ठेवला होता. तर त्याच्यातले मी निम्म्या अर्ध्याला निम्मे जास्ती घेते आणि थोडेसे खिचडीसाठी ठेवत असते ठेवणार आहे. ते इथे मी चार ते पाच हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे आता आणि नऊ ते दहा मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे पूर्ण आपल्याला मॅश करून टाकून घ्यायचे ते. नंतर आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आपल्याला. इथे पहा, मी एक चार ते पाच चमचे मी कूट टाकणार आहे. आता सर्व एकत्र करून मिक्स करून आपल्याला एक गोळा, जसं पिठाचा गोळा तयार करतो तसं आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतरला वडे करून घ्यायचे आहेत. मी जास्ती काय दाखवणार नाही व्हिडिओमध्ये वडे वगैरे बनवताना, एक दोनच दोन ते तीन व्हिडिओ करून आपल्याला लगेच सगळं सर्व वडे अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचे ते. आणि लगेचच तळून घ्यायचे ते. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व वडे मी आज मोठ्याच आकारात करत आहे. तशा पद्धतीने सर्व वडे करून घेतले ते मी आणि तेलही तापत ठेवलेले आहे कढईत. आपण वडे तळून घेऊयात. मस्तपैकी लाल रंग येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे ते. आणि वडे बनवताना व्यवस्थित पॅक व्यवस्थित वडे बनवून घ्यायचे, नाही तर तेलात साबुदाणा वगैरे फुटतो, मग अंगावरती तेल बिल उडण्याची शक्यता असते. हे पहा, आपले वडे मस्तपैकी लालसर होत आलेले आहेत आणि आता आपण वडे काढून घेणार आहोत.
तर आपले हे वडे आता आपण सर्व वडे असेच तळून घेऊयात. आता आपल्याला करायची किसाची भाजी. जास्तीही तळण्याचे मी दाखवलेलं नाही आहे इथे. एक किसाच्या भाजीसाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकल्यात. ह्या फिक्याच हिरव्या मिरच्या आहेत आणि तेल टाकलेलं आहे. आता आपण जो किस भिजत ठेवला होता बटाट्याचा तो आपल्याला एक दोन पाण्याने धुवून नंतरला किस असा पिळून टाकायचा आहे. पाणी जराही आपल्याला किसामध्ये जसे आपण पोहे वगैरे भिजवून हे करतो, सुके करून घेतो, तसंच आपल्याला किसही टाकायचं आहे. खूप छान बा किसाची भाजी मस्त उपवासासाठी अशी सुकी जरी खायला सुकी पण छान लागते, अशीच जरी खायची म्हटली तरी. आता एकत्र मिक्स करून घेऊयात आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आपल्याला. इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. एक दोन दो दोन ते तीन चमचे हा शेंगदाण्याचा कूट आहे, तो पूर्ण टाकून घ्यायचा आहे. आणि टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि एकत्र एक दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला भाजी परतून घ्यायची. जास्ती वेळ लागत नाही. एक पाच मिनटात केसाची भाजी फक्त केस भिजत ठेव ठेवल्यानंतर अर्ध्या तासाने एक पाच मिनटात भाजी तयार होते. एक साईडला आपले वडेही असे तळ तळता येते. ते काय व्हिडिओ जास्तीचा शूट नाही केलेला आहे. तर माझे कसे वाटले तुम्हाला सर्व उपवासाच्या पदार्थाची रेसिपी आणि माझी मॉर्निंग रुटीन? तर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.